बिग बॉस मराठीचा दुसरा आठवडा सुरू असून दिवसेंदिवस हा प्रवास अधिकच मजेशीर होत आहे. कुठे राडा होतोय तर कुठे प्रेम फुलतंय, तर कुठे अजूनही पातळी सोडून बोलण्याची अनेकांची सवय गेलेली नाहीये. रोज या घरातली समीकरणं बदलतायत, रोज नवीन ट्विस्ट पाहायला मिळत आहे. सध्या निक्की, जान्हवी, अरबाज हे तिघे बिग बॉस मराठीच्या घरातील स्ट्रॉंग प्लेयरच्या यादीत येतात, तर अभिजित सावंत, अंकिता वालावलकर, वर्षा उसगावकर हे देखील अत्यंत हुशारीने खेळ खेळत आहेत. हे सगळं सुरू असताना याच घरातील एका सदस्याला खालच्या दर्जाची वागणूक दिली जात आहे का, असा प्रश्न आता उपस्थित झाला आहे. हा सदस्य आहे महाराष्ट्राच्या गावखेड्यातून आलेला सूरज चव्हाण, म्हणजेच सोशल मीडियावर प्रसिद्ध असलेला गोलीगत सूरज. सूरज या खेळात सहभागी झाला असला तरी त्याला चकचकीत दुनियेची, या खेळाची, इथल्या छक्क्या पंजांची अजिबात जाण नाही. बारामती तालुक्यातील मोरगाव नजीकच्या मुर्टी मोढवे या गावातला हा तरुण आहे. अत्यंत हालाकीच्या परिस्थितीतून त्याचा आजवरचा प्रवास झाला आहे. टिकटॉक जेव्हा सुरू झालं तेव्हा तो सोशल मीडियावरती आला आणि काही काळात स्टार झाला. सध्या तो इंस्टाग्रामवर प्रचलित असल्याने बिग बॉसमध्ये त्याला संधी दिली गेली. हा खेळ समजायला त्याला वेळ लागतोय हे निश्चित, पण घरचे इतर सदस्य देखील त्याला समजून घेण्यात कमी पडत आहेत. त्याला साथ देण्याऐवजी तो कसा खेळासाठी, एखाद्या टास्कसाठी सक्षम नाही हे त्याला वारंवार दाखवलं जात आहे. प्रेक्षकांच्या निदर्शनातून देखील हे आता सुटलेलं नाही. त्याच्या साधेपणाचा काही स्पर्धक गैरफायदा घेत असल्याची टीका सोशल मीडियावर केली जात आहे. नुकत्याच झालेल्या भागात अभिनेत्री जान्हवी किल्लेकर सूरजला तू किती फालतू आहेस असं म्हणाली. त्यामुळे खरंच तो फालतू आहे का की जाणीवपूर्वक त्याला कमी लेखलं जातंय अशी चर्चा सध्या सोशल मीडियावर आहे. एवढंच नाही तर बुक्कीत टेंगूळ हा सूरजचा गमतीशीर आणि गाजलेला डायलॉग आहे. पण एका टास्क दरम्यान अभिनेता वैभव चव्हाणने अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन सूरजला धमकी दिली. मला हात लावला तर तुला बुक्कीत टेंगूळ नाही तर बुक्कीत मुंडकं छाटेन, मी डायरेक्ट तोडतो, अशा शब्दात वैभवनं सूरजवर आपला राग व्यक्त केला. विशेष म्हणजे ही बाब गायक आणि बिग बॉस मराठीचा माजी सदस्य उत्कर्ष शिंदे याच्याही नजरेतून सुटलेली नाही. नुकतंच त्याने एका मुलाखतीत बिग बॉस मराठीच्या या नव्या पर्वाविषयी नाराजी व्यक्त केली आहे. सूरज चव्हाणला गोलीगत पाठिंबा देत उत्कर्षने घरातील काही सदस्यांच्या वागणुकीचा निषेध केला आहे. या संदर्भात उत्कर्ष म्हणतो की बिग बॉस मराठी सुरू झाल्यापासून मी ते पाहतोय, पण एक बाब निदर्शनास आली ती म्हणजे सतत सूरजला कुणीतरी हिनवत असतं, सारखं त्याला कमी लेखत असतं, त्याला टास्कमध्ये देखील समजून घेतले जात नाही. कामाच्या बाबतीतही तीच परिस्थिती आहे. घरात तोच दोन दोन वेळेला भांडी घासत असतो, तोच का नेहमी टेबल पुसत असतो, त्यालाच का तुम्ही बूट उचलायला लावता? जर तुम्ही म्हणता ना घरात सगळे समान आहेत, मग त्याला ही असली वागणूक कशासाठी?
जान्हवी तर त्याला फालतू म्हणाली, पण त्याने जर जान्हवीला हेच शब्द वापरले असते तर चाललं असतं का? सूरज बाबतीत हे सगळं पाहताना प्रचंड राग येतो. म्हणून माझी सर्व प्रेक्षकांना विनंती आहे की सूरजला तुमचा भरभरून पाठिंबा द्या. उत्कर्षच्या या व्हिडिओनंतर आता सिद्ध झालंय की घरात सूरजला मिळणारी दुय्यम वागणूक आता प्रेक्षकांच्या आणि कलाकारांच्याही नजरेतनं निसटलेली नाही. तेव्हा याविषयी तुमचं मत काय हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा.